प्रियांका,
हे जर व्हायरल झालं ना, गौतमी तक पोहोच जाएगी बात. नेहमीप्रमाणे ही झोपलेलीच आहे आणि असा चाललाय, असा चाललाय, फक्त चालतच चाललाय. बापरे बापरे बापरे.
ही बहुतेक
फायनली आपल्याला विंडो सीट मिळाली.
चालू केलंय आणि आम्ही अशा रीतीने फायनली आणि माथेरानचा प्रवास आता आम्ही सुरू करू.
सेटल झालोय.
आमची ट्रेन सुटेल आता, बघूया आता.
आणि आम्हाला विंडो सीट मिळाली नव्हती दोघींना, आम्ही ढापली आणि त्यांना माहित नाहीये की या साईडला एकदम भारी व्ह्यू येतो.
आम्ही ढापले आम्ही ढापले म्हणून म्हणून आम्ही जराशी चापलुसी केली आणि आम्ही बसलो इथे बाहेर.
आता भेटूया कुठे?
आता डायरेक्ट माथेरान.
माथेरानला. सध्या बाय बाय नेरळ. नेहमीप्रमाणे ही झोपलेलीच आहे. जशी कॉलेजमध्ये लेक्चरमध्ये झोपते तशीच झोपाळू प्राणी. व्ह्यू आणि झोपलेली मुक्ता. ए बे मुक्ता माकड बघ. फायनली अथक परिश्रमानंतर
Matheran after after so many time, two hours forty minutes finally.
two and half. हा ना,
Now let's explore Matheran.
कंटाळा येतो तसा, फक्त असं मधी चुकून एखादं माकड दिसलं की माकडासारखं ओरडणं.
हा ते बघा माकड, दाखव दाखव माकड, ते बघ,
हे कुठे गेले?
हे बघा आधी हे बघा मग ते बघा.
हे एक माकड, हे दुसरं माकड आणि हे गांधीजींचं तिसरं माकड. का जाऊया उन्हात माथेरान एक्सप्लोअर करायला.
उन्हातून ह्या मस्त चांदण्यातून आता आपण माथेरान एक्सप्लोअर करूया.
कडकडत्या ही ट्रेन दिसायला मस्त वाटते, मिनी ट्रेन मिनी ट्रेन, पण
काही मस्त बिस्त नाहीये.
येताना जे गरम होत ते काय बापरे.
व्ह्यू दाखव व्ह्यू.
हा ना, आणि हा माथेरानचा बाजार. सगळं महाग घेऊ नका.
अंगणीत जाते त्यापेक्षा
नाही यायचं फिरायचं, आपापल्या गावी जायचं, दिसतील त्या वस्तू उचलायच्या आणि त्याच गिफ्ट म्हणून द्यायच्या.
आणि सांगायचं माथेरानवरून आणल्या कॅम्प.
माथेरानवरून आणलंय. <laughs> नाही आयडिया. आणि हा सीनिक रूट ऑफ मार्केट <laughs> असंही असू शकतं.
मला वाटत नाही असं रे करावं. माथेरान
खंडाळा पॉइंट. खंडाळ्याला नाही चाललोय, जाता येत म्हणून फक्त पॉइंटच बघून येतो.
लोकांना वाटेल माथेरानमध्ये खंडाळा कुठे आलं, तर ते खंडाळा नाहीये, खंडाळा नावाचा पॉइंट आहे, तिथे मी असं जातोय.
चला, let see Khandala point.
टपोरी प्रॉपर, टपोरी प्रॉपर टोपी ठेवलेली आहे, ती पुढे घेतली तर तोंडावर येते.
काय
मी प्रयत्न केला असता
एमिन वे बनताय तशी एमिन वे मुक्ता यो.
एमी वे म्हणताय शी, मला नाही आवडत एमी वे म्हणताय.
कोणाला आवडत बाण चटणीचा एकच चाल ना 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 ना
काय ते मामा बोले बनने बल्लू बन जाऊंगा, तू चाहेगी तो तेरा पल्लू बन जाऊंगा, बेबी बाबा नहीं बल्लू बन जाऊंगा.
हे बन जाऊंगा.
असं काहीतरी आहे ते समथिंग जाम ट्रेंडिंग होत मग.
हम्म असंच आहे. आलतू फालतू काहीतरी बोलायचं झाला रॅप. आलो खंडाळा पॉइंट.
येथून खंडाळ्याचा डोंगर सहज दिसतो म्हणून याला खंडाळा पॉइंट असे म्हणतात. येथून पावसाळ्यात हॅरिसन स्प्रिंग या धबधब्याचे मनमोहक दृश्य दिसते. माथेरानमध्ये सर्वाधिक आढळणारा प्राणी शेकरू, जोही आम्हाला अजून एकदाही दिसला नाही शेकरू.
बापरे, फक्त माकडच दिसत आहेत,
नाही तर काय, माकडं कुत्रे बस.
आम्हाला तर काही समजत नाहीये.
मला न कळणाऱ्या भाषेत इथे आता भांडण चालू आहे, मॅटर झाले भानगड भानगड.
भानगड भानगड.
बरेच फेरीवाले म्हणजे ते असं चाकाची गाडी नेणारे असे आठ दहा लोक असे होते एकत्र, आणि असे न कळणाऱ्या कुठच्या तरी विचित्रच भाषेत त्यांची भानगडी चालू होत्या.
हा हम्म माझ्या गाडीमध्ये त्याला का बस, तू का बसला, उत्तर.
उत्तर पहिले उत्तर.
अतिशय असा सुंदर घनदाट जंगल, पूर्ण चारी साईडने.
घनदाट जंगलाचा प्रवास आमचा चालू आहे.
आणि असा चाललाय असा चाललाय, फक्त चालतच चाललाय.
आता बरं वाटतंय, टर्न लागत नाहीये.
हम्म
पॉइंट कधी येणार आहेत त्याचा काय ताकस्तूर नाहीये.
अरे दोन वाटा आहेत, हरवलं तर काय नाही.
टर्निंग पॉइंट अशा रीतीने आता टर्निंग पॉइंट आलेला आहे. आम्हाला माहित नाही कुठे जायचंय
तो फक्त ए पी जे अब्दुल कलाम यांच्याच आयुष्यात नव्हता, <laughs> आमचा पण आहे.
आणि आणि या रस्त्याला कोणीच नाही आता. आता इथे काहीतरी एक बोर्ड दिसतोय, त्याच्यावर आता बघतो आम्ही. तर प्रियांका एक वाट, मी एक वाट, रस्ता शोधत शोधत आम्ही जाणार.
असं रस्ता शोधत शोधत जायला लागतो.
व्ह्यू कितपत वर्थ असेल माहित नाही मला, मी पहिल्यांदाच येते, but we will try our best.
बघूया.
कॅमेरामन प्रियांका कडवसह मुक्ता जोशी.
एवढे सगळे पॉइंट फिरता
पहिला पॉइंट आलाय.
तर हा पहिलाच पॉइंट लागतो, इथे पण जा. शिवाजी महाराज की जय.
जय.
ही आपली राजमुद्रा.
आणि हे सगळे मोडी लिपीतले पत्र.
मोडी लिपी, या या मोडी लिपी बोलतात बेटा.
हा हा,
त्या काळातलं मराठी, आजकालचं मराठी, आजकालचा मराठी तिला ट्रान्सलेट केलेलं आहे.
हेच हे ट्रान्सलेट केलंय ना?
येस, ट्रान्सलेट. आणि हे शाहू पॅलेस कोल्हापूरमधून कायद्याप्रमाणे प्रोसिजर प्रमाणे झेरॉक्स कॉपी, लिखाण ओरिजिनल, ओरिजिनल कोल्हापूरमध्ये.
ओके.
हा
आतमध्ये तलवारी, तोफा, थर्टी फ्रेम आहे. फ्रेमवरती त्यांचा इतिहास दाखवला. फ्रेमच्या खाली इंग्लिश मराठीमध्ये इतिहास लिहिला आहे चांगल्यापैकी. वाचा, फोटो व्हिडिओ वगैरे घेऊ शकता. आणि हे वाचायचं असेल तर इथून वाचा, thirty July sixteen seventy seven. वरचं वाचलं त्याचा पूर्ण इतिहास तुम्हाला शॉर्ट फॉर्ममध्ये कळेल.
हा,
हा हा
हा नारळ आहे साहेब, फॉर्टी फोर वर्ष जुना आहे. मोठा आहे म्हणून शोसाठी झालं, चव्वेचाळीस वर्ष जुना आहे.
हा मोठा आहे साईज.
मोठा आहे म्हणून शोसाठी झाला, बाकी त्या नारळाचा इतिहास काय नाही. आणि हे बघा, इथं सोळाशे एकाहत्तर, सोळाशे बहात्तर भारतामध्ये जेवढे किल्ले आहेत, होय हो बेटा, सोळाशे एकाहत्तर, सोळाशे बहात्तर भारतामध्ये जेवढे किल्ले, त्या किल्ल्यांचे नाव, प्रत्येक किल्ल्याला बांधकामासाठी लागले खर्च, नावाप्रमाणे असं पत्र.
पत्र आहेत का ती सगळी? अच्छा.
इथे अठरा डिसेंबर सोळाशे साठ अफजल खानला मारला प्रतापगडच्या पायथ्याशी, वरचं वाचायचं ते लिहिलेले पत्र. आणि गव्हर्नमेंटचं लेटर शाहू पॅलेस कोल्हापूरमधून ज्यांनी सर्व आम्हाला दिलं.
हा,
इथून पूर्ण बघून तिकडचं गेट निघून. जय शिवराय,
हा जय शिवराय.
हो, thank you.
जय शिवराय.
चला, हा सगळे शस्त्र.
ते अफजल खानचं कुठलं ते मी सांगितलं हे ना, हे ना
हा कॉर्नरवाला आहे छान. फक्त जे बोर्ड लावलेत ना, हे जे बोर्ड लावलेत तिथे बस त्या शिवाजी महाराजांच्या म्युझियमचं नाव पाहिजे होतं, जे इथली जे नगरपालिका महानगरपालिका जे काय ते टाकून देत नाही आहेत, त्यांच्याकडनं पण पैसे मागतायत.
जे की नाहीये, बाकी कोणाकडे मागत नाहीत, फक्त ह्या कामासाठी मागतोय.
म्हणजे तुम्ही ज्यांच्या जागेवर राहता त्यांचंच तुम्ही नाव टाकायला मागत नाहीये. कोण?
कहाँ से आते हैं ते लोक?
इंग्रज. त्यांचा इतिहास सांगता. ठीक आहे, बघून घ्या. हे बघा, इथून धबधबे वाहतात आणि इकडे हा प्रबळगड. इथे कोणती तरी कोणतं तरी गाव आहे आणि त्याच्याच बाजूला धावरी नदी आहे. आणि हा मोरबे डॅम जो कर्जतच्या पुढे चौकमध्ये, बरोबर. हा नयनरम्य दृश्य म्हणजेच लेक पॉइंट. खरंच आता अशी इच्छा होते की जायचं आणि उड्या मारायचे, पण पॉसिबल नाही.
त्याच्यात उड्या माराव्यात.
आलोय खरं, घाण गरम झालाय, असा गरम. जाऊ दे, उन्हाळ्यात असं फिरायची मजाच वेगळी असते. हा असा लेक पॉइंट जिथे असं डॅमसारखंच पाणी साठवलेलं आहे. बस.
आणि हा शाहरुख खान, काय म्हणतात त्याला, सस्ता शाहरुख खान. <laughs> मस्त मस्त, चालू दे.
आता आपण आलोय लॉर्ड पॉइंटला. इथून आपल्याला वेगवेगळे स्पॉट दिसतात. एक म्हणजे इको पॉइंट, कलावंतीण दुर्ग, इरशालगड, प्रबळगड, एक आदिवासी गाव दिसतं खाली, आता ते दिसत नाहीये झाडीमुळे, आणि बरंच काही. नाईस.
हा आमचा सेल्फी आणि हा मल्हार. माथेरान फिरायला याल तेव्हा सेल्फी आणि मल्हार सोबत फिरा.
Hello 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 hello. अशा रीतीने आमचा माथेरानचा इम्प्रॉम्प्टू प्लॅन सक्सेसफुल झाला आहे.
झालं,
खूप मजा आली, खूप पॉइंट बघितले, खूप दमायला पण झालं, but yeah it was fun.
आता आम्ही घरी निघालो,
आता घरी जाऊन आंघोळ करणार आणि झोपून जाणार.
झोपणार.
Bye bye, see you soon.
Bye Matheran.
Bye Matheran.
चला बाय.